सर्वांना माझा नमस्कार. मी शिवम दुधाने, मानवी हक्क अभियान शहराध्यक्ष नांदेड. आज तुम्हाला काही गोष्टी मी क्लिअर करण्यासाठी आलेलो आहे. मानवी हक्क अभियानाबद्दल असतील, राजकारणाबद्दल असतील किंवा मग मानवी हक्क अभियान कशासाठी काम करतंय यासाठी असेल. तर सर्वप्रथम मी तुम्हाला राजकारण आणि मानवी हक्क अभियान याच्यातील एक सर्वात मोठा गॅप सांगतो की राजकारण हे जे आहे सत्तेसाठी केलं जातं आणि मानवी हक्क अभियान हे समाजासाठी कार्य करतं. कालचा कार्यक्रम तुम्ही पाहिला असेल, मी फोटो आणि व्हिडिओ दोन्ही जे आहे इंस्टाग्रामवरती शेअर केलेले आहेत. मानवी हक्क अभियानाचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट डॉक्टर एकनाथरावजी आव्हाड जिजा यांचा 10वा स्मृतिदिन काल मानवी हक्क अभियान महाराष्ट्र राज्य मुख्य कार्यालय तेलगाव येथे एकदम शांततेत पार पडलेला आहे. तेथे जवळपास 700 ते 800 मराठवाड्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. त्यातील एकालाही कोणत्याही प्रकारचं मानधन नाही किंवा त्यांना मानवी हक्क अभियानातून काही फायदा नाहीये. ते सर्व जे आहे निस्वार्थपणे समाजासाठी कार्य करणारे कार्यकर्ते आहेत. तर हे राजकारणामध्ये नसतं. राजकारणामध्ये तुम्हाला तुमचा वापर हा फक्त मतांसाठी, त्यांच्या फायद्यांसाठी करून घेतला जातो. हे फरक तुम्हाला कळायला हवा की समाजकार्य केल्याने जे मान सन्मान भेटतो किंवा राजकारण केल्याने जे आपली बदनामी सुद्धा होईल, परंतु आपला फायदा घेतला जाईल, हे लक्षात ठेवायला हवं. मग तो कोणताही पक्ष असो किंवा कोणताही संघ असो, राजकारणात जेव्हा आपण जातो त्यावेळी आपल्याला ते निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवतात. निवडणूक झाली की ते आपल्याला ओळख सुद्धा दाखवत नाही. आणि समाजकार्यामध्ये जेव्हा तुम्ही लोकांमध्ये जाता तेव्हा ते तुम्हाला स्वतःच्या नातेवाईकासारखं जेव्हा ते मानपान देतात तेव्हा तुम्हाला राजकारण आणि समाजकारण याच्यातील फरक कळेल. कधी तुम्ही पाहिलाय निवडणुकीनंतर आता सध्याची परिस्थिती पाहता आज जे आहे आपले गृहमंत्री अमित शहा आलेले आहेत नांदेडमध्ये, तर त्यांचा कॅनवॉय पास होण्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंतची जी आहे पूर्णपणे रस्त्यांवरची वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. तर आपण ज्यांना आपल्यासाठी निवडून दिलंय ते जर आपल्याला असा त्रास देत असतील, त्यांच्यासाठी आपल्याला जे आहे आता एक लांबचा मार्ग निवडावा लागत आहे. त्यांचा कॅनवॉय जाण्यासाठी आपले मार्ग अडवले गेले, आपल्याला लांबचा प्रवास करावा लागत आहे त्यांच्यामुळे. तर एका व्यक्तीसाठी हजारो लोकांचं रोजचं जे जीवनमान आहे ते विस्कळीत करणं कितपत योग्य आहे हे तुम्ही सर्वांनी विचार करायला हवं. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कोणत्याही व्यक्तीला VIP दर्शवणे किंवा VIP पद्धतीने वागवणे हे सामान्य जनतेच्या विरोधात आहे. एवढं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आपण त्यांना तिथं बसवलेलं आहे, ते आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही. आज त्यांच्यामुळे हजारो लोकांना जे आहे त्रास होत आहे. एकतर पहिलेच नांदेडमध्ये खूप दिवसांपासून पाणी पडत आहे, ज्यामुळे सर्व रस्त्यांची अवस्था बिकट आहे. सर्व रस्त्यांवर पाणी, खड्डे, चिखल, ज्यामुळे लोकांना आधीच त्रास होत आहे. त्यामध्ये यांच्यामुळे जे आहे लोकांना असा लांबचा प्रवास करावा लागत आहे, ज्यामध्ये लोकांचा जर ॲक्सिडेंट झाली, कोणती दुर्घटना झाली आणि त्यामध्ये कोणाला दुखापत झाली तर यांना काय फरक पडेल? यांना कोणत्याही प्रकारचा फरक त्यामध्ये पडणार नाही. उलट जे आहे हे तिथे जाऊन सहानुभूती देऊन त्यांचा प्रचारच करतील. हे सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि आज इथे मी जे आलेलं आहे ते तुमचा एक सर्वात मोठा गैरसमज दूर करण्यासाठी की MANAVI HAKKA ABHIYAN हे फक्त दलितांसाठी काम करतं का, किंवा कोणत्या एका जातीसाठी किंवा एका कोणत्या धर्मासाठी काम करतं का, तर नाही, हा तुमचा एक गैरसमज आहे. MANAVI HAKKA ABHIYAN या नावामध्येच मानवी हक्क आलेले आहेत, ह्युमन राईट्स आलेले आहेत, जे आपल्याला सांगतात की MANAVI HAKKA ABHIYAN हे जातीच्या व धर्माच्या पलीकडे जाऊन समाजासाठी कार्य करते. यामध्ये जातीची किंवा समाजाची कोणत्याही प्रकारचं जे आहे बंधन नाही आहे. त्यामध्ये मग हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो किंवा अन्य कोणत्याही जातीचा किंवा धर्माचा व्यक्ती असो, त्यासाठी MANAVI HAKKA ABHIYAN जर त्याच्यावरती अन्याय झाला तर उभा असतो. यामध्ये हे असे कार्य जे आहेत, मानवी हक्काचे कार्य जे आहेत ते जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन केले जातात, हे जिजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांच्या पुढे जे वारसा चालवत आहोत ते सध्याला आपण चालवत आहोत मानवी हक्क अभियानाच्या तर्फे. त्यांनी जवळपास 40 वर्ष समाजकार्यामध्ये घालवले. 1980ला मानवी हक्क अभियानाची स्थापना झाली, तेव्हापासून आजपर्यंत जवळपास 40 वर्ष MANAVI HAKKA ABHIYAN हे न थांबता एकदम प्रवाहात चालू आहे, ज्यामध्ये जवळपास 27,000 कुटुंबांना गायरान जमीन मिळवून देण्यात आली, ज्यामुळे त्यांचं रोजचं पोटपाण्याचा प्रश्न भागवला, त्यांचा राहण्याचा प्रश्न भागवला, ज्यामध्ये गायरानामध्ये त्यांना घरकुल उपलब्ध करून देण्यात आलं. मानवी हक्क अभियानात भरपूर पद्धतीने जे आहे समाजकार्य करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी बचत गट असतील किंवा अन्य काही योजना असतील, त्या सर्वांमध्ये एक मोलाचा वाटा हा MANAVI HAKKA ABHIYAN व जिजांनी दिलेला आहे.
तर हे तुम्हाला मी स्पष्ट करण्यासाठी आलेलो होतो की मानवी हक्क अभियान हे कोणत्याही जातीसाठी, धर्मासाठी बांधलेलं नाही आहे. मानवी हक्क अभियान हे संपूर्ण समाजासाठी काम करते आणि जो कोणी अभियानात किंवा अभियानाच्या व्यक्तीपाशी त्याची समस्या घेऊन येईल त्याच्याशी कोणताही भेदभाव न करता त्याच्या समस्येवरती निवारण कसं करता येईल याचा आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो. त्याला कोणत्याही प्रकारचं जे आहे भेदभाव जाणवला नाही पाहिजे याची पूर्णपणे इथे काळजी घेतली जाते. त्यानंतर विषय राहिला की मानवी हक्क अभियानात आलेला कार्यकर्ता, मानवी हक्क अभियानात आलेला तरुण मुलगा असेल किंवा कोणता कार्यकर्ता असेल किंवा कोणती बहीण माता आपली मानवी हक्क अभियानात सदस्य म्हणून असेल किंवा कोणत्या पदावरती असेल तर त्यांना आपण असंच एक पद देऊन सोडतो का? तर नाही. मानवी हक्क अभियानात जो कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये प्रत्येक महिन्याला कार्यशाळा होतात, ज्यामध्ये त्यांना FIR लिहिणं असेल, कोणत्याही अधिकाऱ्याशी बोलणं असेल किंवा लोकांसोबत लोकांच्या समस्या ऐकून घेऊन त्याच्यावरती समस्येचं समाधान कशा प्रकारे काढायचं याचे उपाय असतील, या सर्वांचं कार्यशाळा जी आहे आपण मानवी हक्क अभियानातर्फे त्यांना प्रत्येक महिन्याला देत असतो. तर बाकीच्या संघटनांपेक्षा किंवा राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांपेक्षा मानवी हक्क अभियानाचा कार्यकर्ता हा तुम्हाला दुरूनच एक वेगळ्या पद्धतीने दिसेल, जो एकदम चांगलं कायद्याचं ज्ञान ठेवणारा असेल. FIR त्याला लिहिता आली पाहिजे, त्याला कोणी विचारलं तर त्याला कायद्याचं ज्ञान त्याला देता आलं पाहिजे, एवढं आपण त्यांना तयार करतो. प्रत्येक महिन्याला आपली बैठक होते ज्यामध्ये आपण त्यांना कायद्याविषयक माहिती असेल आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागात केलेले कार्य असतील व पुढील त्यांच्या आगामी जे प्लॅन असेल त्याबद्दल आपण चर्चा करतो. तर हा विचार माझ्या मते बाकीच्या लोकांनी करू नये की मानवी हक्क अभियान हे आपल्या जीवनाचे आपलं जे आहे टाइम वेस्ट होत आहे. यामधून तुम्हाला तुमच्या भविष्यासाठीही गोष्टी शिकायला मिळतात. माझ्या मते तर तरुणांनी आणि मुलींनी आणि महिलांनी संघटनेमध्ये जास्त भाग घेतला पाहिजे, कारण की यामधून तरुणांना रोजगाराच्या असतील किंवा अन्य काही फायदा असेल तो फायदाच होणार आहे, नुकसान याच्यातून कोणताही होणार नाही. हा का राजकीय पक्ष नाही जो तुम्हाला भडकवून कोणत्या गोष्टीमध्ये अडकवेल. हे राजकीय पक्ष नाही जे एसीच्या रूममध्ये बसून तुमचा फक्त तमाशा बघतील आणि तुमच्यावर केसेस झाले तर याला मी ओळखत नाही असं काही म्हणेल. या सर्वांचा विचार मानवी हक्क अभियान एका एका कार्यकर्त्याचा विचार आपल्या परिवाराप्रमाणे करतं, याचं तुम्हाला भान असलं पाहिजे. यामध्ये नांदेडमध्ये आपण खूप सारे कार्यक्रम राबवले.
ज्यामध्ये सर्वप्रथम माझ्याकडे जी अडचण आली होती खूप लोकांची, कला मंदिर, ITI corner आणि अन्य नांदेडच्या भागांमध्ये ट्रॅफिक पोलीस यांच्याकडून आपल्या लोकांची पिळवणूक होत आहे, लोकांकडून पैसे काढले जात आहेत. याबाबत कलेक्टर ऑफिसला आपण निवेदन दिलं होतं, त्यावरती काय काम झालेलं आहे, काय त्याच्यावरती पाऊल कलेक्टर ऑफिसकडून उचलण्यात आलेलं आहे किंवा नांदेड प्रशासनाकडून उचलण्यात आलेलं आहे, याची माहिती आपण नेहमी घेत असतो. आणि यावरती लवकरच मी अजून एक निवेदन असेल किंवा माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार असेल, मी अर्ज दाखल करणार आहे. आणि यानंतर नांदेडमध्ये नांदेडची जी शान आहे, आपली गोदावरी माता नदी, तिची जी एवढी बिकट अवस्था आहे, जिथे किनाऱ्यावरती लोकांना थांबू सुद्धा वाटत नाही, एवढा घाण गचाळ वास जिथे येतो, अशी आपली जे माय माऊली गोदावरी नदी आहे हिला एवढं नांदेड प्रशासनानं प्रदूषित केलेलं आहे. जो कोट्यावधींचा निधी येतो सरकारकडून, तो निधी नेमका जातो कुठे याची माहिती जनतेला महानगरपालिकेनं देणं हे बांधील आहे. आम्ही त्याच्या विरोधात लवकरच पाऊल उचलू. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार मी RTI लवकरच फाईल करणार आहे. त्यानंतर प्रश्न असेल पाण्याचा किंवा लाईटीचा. लाईट ही रातोरात गुल असते, रात्रभर लाईट येत नाही, पाऊस थांबल्यानंतरही 5 ते 6 तास लाईट नसते. या विरोधात सुद्धा महावितरणला आपण बोललेलं आहे. महावितरण यामध्ये जे आहे तत्पर आहे, लोकांना जास्त असुविधा पाहावी नाही लागणार यासाठी महावितरण प्रयत्न करत आहे. परंतु जे प्रशासन, पोलीस असतील किंवा कोणते अधिकारी असतील, यांचं समाजातील लोकांवरती जनतेशी जे वागणूक आहे ती अतिशय चुकीची असेल. कित्येक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की प्रशासनातील अधिकारी हा जनतेच्या व्यक्तीशी घालून पाडून बोलतो, कित्येक वेळा तर शिवीगाळ करतो. तर या विरोधात जनतेनं जागरूक झालं पाहिजे आणि या विरोधात आवाज उचलला पाहिजे असं माझं मत आहे. माहिती असेल की सिडको हडकोच्या विभागामध्ये खूप दिवसांपासून पाण्याची समस्या होती. आपण तिथे पाण्याचे जे आयुक्त आहेत महानगरपालिकेतील, तिथे जाऊन आपण सर्व समस्या निराकरण केली आणि नुकत्याच दुसऱ्याच दिवशी त्यांना पाणी सोडवण्यासाठी भाग पाडलं, ज्यामुळे सिडको हडको भागात लोकांचं जे आहे जीवनमान विस्कळीत झालं नाही. आणि त्यानंतर असेल तर विजेचा भाग, तर वीज लाईट ही रात्रात जात होती. त्यावेळी मानवी हक्क अभियान म्हणजे मी महावितरण ऑफिसला कॉल केला आणि तिथे त्यांना तत्पर एका तासामध्ये सर्व विभागाची लाईट आली पाहिजे अशी त्यांना विनंती केली, अन्यथा आम्ही तुमच्या ऑफिस पुढे आंदोलनाला बसू असा इशारा त्यांना मी दिला होता. त्या इशाऱ्यावरती त्यांनी काम केलं, त्याबद्दल मी महावितरणचा आभारी आहे. आणि सर्व लोकांना मी शेवटी एकच विनंती करेल किंवा आव्हान करेल, विनंती करण्याची यात कोणतीही गोष्ट नाही, जास्तीत जास्त तरुणांनी, महिलांनी मानवी हक्क अभियानात आपला सहभाग नोंदवावा हे सर्वांना मी आवाहन करतो आणि आज इथेच थांबतो. जिंदाबाद.